आज शॉर्ट सर्किट होऊन साधारणपणे वीस एकर ऊसाचं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यात पाईपलाईनचे नुकसान झालेले आहे, मोटारी लाईट मोटारींचे नुकसान झालेलं आहे जळ जळीतामध्ये. तर कारखान्याने थोडक्यात पाणी चांगल्या प्रकारे करून आम्हाला सर्वांना योग्य मोबदला द्यावा.
हो, काय झाले तिथे?
आपल्या हिवरे गावात, हिवरे तर्फे ना.गांव इथे जवळ वीस ते पंचवीस एकर ऊसाचं क्षेत्र जळून खाक झालंय. खरं तरी फार वाईट आणि दुर्दैवी घटना आपल्या हिवरे गावात घडली आहे. प्रथम दर्शनी खरं तर शॉर्ट सर्किट याच्या माध्यमातून खरं तर ऊसाला आग लागल्याचं या ठिकाणी दिसतंय. नेमकं काय झालंय याचा खरं तर बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा सध्या या शेतक शेतकऱ्यांना आधार देण्याची फार गरज होती. इथं विघ्नहर सहकारी कारखान्याच्या माध्यमातून अधिकारी आणि कर्मचारी पण उपस्थित झालेत. या हिवरे गावातील शेतकरी खोकराळे खोकराळे भिवाजी महादू, त्याचप्रमाणे खोकराळे संतोष भिवाजी, खोकराळे कविता संतोष, कुंडलिक प्रशांत मच्छिंद्र, खोकराळे मारुती दगडू, खोकराळे मेघा निवृत्ती, खोकराळे मयुरी अभिनव, खोकराळे अभिनव निवृत्ती, खोकराळे सुवर्णा निवृत्ती, खोकराळे प्रकाश सगाजी, खोकराळे कुसुम सगाजी, विटे सुशीला हरिभाऊ, शिंदे नामदेव पांडुरंग, गाडेकर शशिकांत शिवाजी, खोकराळे रमेश सुदाम, खोकराळे निलेश दत्तू, खोकराळे लक्ष्मी दत्तू, शिंदे सविता नामदेव, खोकराळे मारुती दगडू, खोकराळे हेमंत पंढरीनाथ यांचा जवळ सगळ्यांचा या सगळ्या अठरा शेतकऱ्यांचा जवळजवळ वीस ते पंचवीस एकर ऊसाचं क्षेत्र इथं जळून खाक झालंय. विघ्नहर सहकारी कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी चेअरमन साहेबांशी पण आम्ही बोललोय की इथं खरं तर हा तोडणीवर ऊस आला होता. मला वाटतं या महिन्यात सगळा ऊस तोडून गेला, एवढा एवढा चांगला ऊस होता आणि अशा पद्धतीने खरं तर शेतकऱ्याचं नुकसान होणं, खरं तर आपण एवढं काबाड कष्ट करून या ठिकाणी शेतकरी आमचा शेती फुलवत असतो आणि असं एकदम नुकसान झालं तर नक्कीच त्यांच्यावर दुःखाचा पाड या ठिकाणी कोसळत असतो. मी खरं तर चेअरमन साहेबांना पण या ठिकाणी सांगितले, कारखान्याच्या अधिकाऱ्यांना पण विनंती केली की जे ज्या या ठिकाणी गट न करता या ऊस या शेतकऱ्यांना जेवढा तुम्हाला न्याय देता येईल तेवढा द्या, कारण शेवटी आपले तालुक्यातले शेतकरी, आपले सगळे जीवभावाचे सहकारी आणि या ठिकाणी चेअरमन साहेब पण येतात, सगळे कारखान्याचे कर्मचारी आणि अधिकारी हे तत्काळ या ठिकाणी उपस्थित झालेत. या माध्यमातून खरं तर ज्या शेतकऱ्यांचा या ठिकाणी ऊस जळालाय त्यांच्यासाठी या ठिकाणी आमदार साहेब असेल किंवा तालुक्यातील सगळे लोक असेल नक्की त्यांच्या पाठीमागे उभे राहतील. फक्त विनवणी एवढीच आहे कारखान्याला की जास्त घटना करता या शेतकऱ्यांना न्याय दिला जावा.
कशामुळे जळाला काय?
बोला तुम्ही.
शॉर्ट सर्किटमुळे झालेलं आहे. हा, आणि घट तर अजिबात नाही झाली पाहिजे.
घट नाही, आम सा तुटून गेले असते सायमान दिला.
ऊस यांदळून तुटून गेला असता आमचा. कारखाना लेट झाल्यामुळे ऊस तुटायचा राहिला.
काय काय नुकसान झाले?
संपूर्ण ऊस शेजारी बाजारी काकडी होती, का कांदा होता, पाईप जळाले, ड्रिपच्या ड्रिपा जळाल्यात,
पाईप जळाले, जळाले,
केबल वगैरे.
हा केबल जळाले, केबल जळाले,
केबली विहिरीच्या केबली जळाल्यात.
या माध्यमातून विनंती आहे, तत्काळ इथं टोळे असतील, हार्वेस्टर असेल, जे काय असेल ती यंत्रणा पाठवून या लोकांचा ऊस गेला पाहिजे. अशा माध्यमातून तत्काळ यंत्रणा लावली लावली पाहिजे. या ठिकाणी कर्मचारी आलेत, अधिकारी आले, चेअरमन पण येतात ते, परंतु हा ऊस जर खरं तर वेळेत गेला असता तर असं नुकसान, अशा गोष्टी शेतकऱ्यांच्या सगळ्यांची ही भावना आहे.
झालंच नसतं.
परंतु ठीक आहे, आता घटना घडली या या ठिकाणी विघ्नहर सहकारी कारखान्याच्या माध्यमातून त्यांना योग्य योग्य मोबदला कसा मिळेल या ठिकाणी चेअरमन असेल, सगळे संचालक मंडळ
भाऊ पाऊल पौराव सोल्याला नाही ना, चार दहा वेळा आहे ना आम्ही अर्ज दिलेला आहे. बघा तुम्ही ते जाऊन कनेक्शन बघा, ता, तारांची काय परिस्थिती बघा.
फार लो- हे झाले.
ऊसाला ऊस तारा लागत होती, त्या तारेच्या वर ऊस होता. आताची कंडिशन बघा तिथं काय तारा, अशी परिस्थिती. चार वेळा अर्ज दिले आम्ही.
कोण एमएससीबी
नाही ना, ते दोन वेळा खांब घेऊन आले, परत मागे गेले, म्हणले आम्हाला अडचण येते तिथे लावायला. तारा फार खाली लांब पडल्यात. कपात नाही
नाही, आता बघू ना, आता पहिलं रे- हे काढून घेऊ आपण. अं, नाही नाही आता कसं आहे तुमचं म्हणणं, नाही नाही
ऊस ऊस येत ना आपले ना तुटून जाणार होते, पण आता कारखाना एक महिना लेट झाला आपला.
सगळ्यात महत्वाचं काय आहे माहिती आहे का, उद्या ब्रिक्स काढून घ्या सगळे, आज आजच काढून घ्या सगळे.
हो, घेतो ना. हो, आता सॅम्पल टाकणार आपण ते.
हा, सॅम्पल सगळे काढून घ्या.
काढून घ्या.
नाही नाही आता काय आहे तुमचं, अं, समजा वीस एकर क्षेत्र आहे, आता जवळपास आतापर्यंत जवळपास माझ्या माहितीप्रमाणे पण अं, चार पाच तीन तीन दोन तीन हजार ऊस तरी जळीत झाला असेल, तीन चार हजार एकर आतापर्यंत.
हो, गळत झालेलं
ते धोरण आहे ना ते. मग आता तुम्हाला पंचवीस अं, दहा शेतकऱ्यांना सूट द्यायची म्हणजे मग ती अं, स- हा नाही ते आता नाही नाही ते सगळं आम्ही चेक
नाही, आमचा ऊस जर तुटायला लांब जर असता ना मग आम्ही म्हणलो असतो आम्हाला घट द्या, पण ऊस आता तुटायला होता, सुनावणी असते ना इथं परत बोर, त्यांना आम्ही पंधरा दिवस झाले मागं लागलो, आमचा ऊस तोडायला पाहिजे, आमचा ऊस तोडायला पाहिजे. ते म्हणले एक पाणी द्या, असं करा, मग रुटीनला होता आपला ऊस.
नाही नाही ते कसं आहे, सॅम्पल जाऊ द्या, आम्ही ब्रिक्स वगैरे सगळं चेक करून घेतो आणि त्याच्यानुसार आम्ही ते बघू ना.
हो.
मग आमची विनंती वा कापू नये वा आमचा दुरीचा ऊस आहे.
खोडवे पण नाही नाही तसं नाही होणार.
हा.
ब माझं म्हणणं काय आहे का तुमचं बाबा दहा रुपये कपात होणारी जर असेल ना तर बोललो तुटायला आलाय तर बाबा तिथे चार रुपये कमी करून दोन रुपये कमी करून कसं करता येईल त्या पद्धतीने आम्ही करू, तुम्हाला सहकार्य करू. शेवटी नुकसान तुमचं झालंय, पण आता काय आहे माहितीये का, नेऊन त्याच्यात त्याच्यातली पण साखर कमी जाणं म्हणजे जळून जाते ना, असा विषय, बाकी काय नाही.
हा, सहकार्य करावं.
जळालेल्या ऊसाला प्रॉब्लेम काही नाहीये.
साखर होती नाही.
जळून जात ना.
बरोबर, काय तरी निर्माण नाही तर अहो.
नाही नाही, करू ना आम्ही, हे बघा.
बरं का साहेब, इथं वाघ आहे, आम्ही कस तरी दोघं तिघं यायचं, चालू करायचं, निघून जायचं.
एकोणीस महिन्याचं ऊस झालं.
वाघाची सगळ्यात मोठी भीती.
वाघाची भीती.
नाही, पहिला ऊस जाऊ द्या पहिला, का का- त्यांचं नियोजन ते होऊ
हा हा
आमच्या सगळ्या
द्या पहिलं.
हा चालेल.
शेतकऱ्यांची विनंती आहे बुवा, का कपात होऊ नये.
नाही नाही, होऊ नये असं नाही, कमीत कमी करायचा प्रयत्न करू आपण.